पाणी सर्वत्र घुसले. नेमका काय प्रकार आहे, काय झालंय?
याच्या आधी कधी पाणी कधी शिरला नव्हता. यावेळेला तिकडचा नाला तुटला असेल काय किंवा काय झाला असेल, तिकडून पूर्ण पाणी कंपनीकडून पूर्ण पाणी आपल्याकडे घरात शिरलंय.
कुठली कंपनी आहे तिकडे समोर आणि कधी हे पाणी सगळे इकडे आलं?
सोनालको गोडाऊन. याच्या आधी कधी शिरलेलं नव्हतं. हे फर्स्ट टाइम हे फर्स्ट टाइम हे झालंय का इकडे पाणी शिरलंय.
म्हणजे कधीपासून पाणी आलं? सकाळपासून आलंय की काय काय नुकसान झालं?
आज आज सकाळपासून पाणी चालू आहे. आता घरामध्ये तांदूळ वगैरे, माझं तर किराणा दुकान आहे, ते पूर्ण त्यातलं कांदा बटाटे तांदूळ पूर्ण व- भिजलेले आहे. यांच्या घरातलं पण, कल्पेश निकटेच्या घरातलं पण पूर्ण भिजलेलं आहे.
म्हणजे कंपनी वगैरे आपल्याकडं बांधताना त्याचं पाण्याचं जे नियोजन करायला पाहिजे ते आपल्याकडं केलं जात नाही, त्याचा परिणाम हा सगळा आहे असं वाटतंय.
नियोजन म्हणजे त्यांनी आधी करायला लावलेला, त्याच्यानंतर काय झालंय तिकडं पूर्ण तूट झाले का काय झाले काय माहित नाही. याच्या आधी कधी पा- पाणी शिरलाच नव्हता. हा फर्स्ट टाइम पाणी.
काय काय नुकसान झालं आता घरामध्ये?
आता तांदूळ, कपडे सर्व सर्व.